पुसद न्यायालयातील स्लॅबचे प्लास्टर अचानक कोसळले, सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अंदाजे साडेदहा वाजताच्या सुमारास पुसद येथील विद्यमान न्यायालयातील बार टायपिस्ट जवळील स्लॅबचे प्लास्टर अचानक कोसळले. यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. न्यायालयाच्या इमारतीच्या स्लॅबवर पाणी जमा होत असल्याने स्लॅबची प्लास्टर पडत आहे. सदर घटना घडली तेव्हा विद्यमान न्यायालयात त्या ठिकाणी कोणीही हजर नसल्याने जीवितहानी टळली. परंतु हीच घटना अकरा वाजताच्या नंतर घडली असती तर नक्कीच जीवितहानी झाली असती किंवा कोणी गंभीर जखमीसुद्धा झाले असते. या गंभीर बाबीकडे आता त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे. विद्यमान न्यायालयात दररोज हजारो नागरिक लहान मुलासह येत असतात, तसेच न्यायालयात विधिज्ञसुद्धा हजर असतात. त्यामुळे त्यांच्या जीवित्वाच्या सुरक्षेची जबाबदारी निश्चित होणे आवश्यक आहे. असो, आता याकडे गंभीरपणे लक्ष देऊन यावर उपाययोजना करण्यात यायला पाहिजे अशी मागणी आता सुरू झाली आहे. सदर घटनेत एखादी जीवितहानी किंवा कोणी गंभीर जखमी झाले असते तर त्याची जबाबदारी कोणाची असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.